नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघूयात काही स्टॉक्स ज्यांच्यामध्ये आपण आज खूप चांगला जंप ऑब्झर्व केला. पहिली कंपनी आहे Angel One. याच्यात आपण बघू शकतो की Stock Price जवळपास फोर पॉईंट वन फोर पर्सेंटनी वर गेला होता आज आणि याचं महत्त्वाचं कारण दिलं जात आहे की वेल्थ मॅनेजमेंट इंडस्ट्री ही C A G R twenty five to thirty पर्सेंटनी grow करायचे एक्सपेक्टेशन्स आहे येत्या काही वर्षामध्ये. कोविड नंतर आपण बघितलंच आहे की ओव्हरऑल डीमार्ट डीमॅट अकाउंट आणि इन्व्हेस्टमेंटमध्ये वृद्धी झालेली आहे. हळूहळू भारतीयांचा हा कल शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करण्याकडे वाढलेला आहे आणि त्याचाच फायदा आपण वेल्थ मॅनेजमेंट कंपनीजमध्ये झालेला बघतो. Angel One ही पण एक ब्रोकिंग कंपनी आहे. रिसेंट काही महिन्यामध्ये कंपनी स्ट्रगल करत होती रेग्युलेटरी चॅलेंजेसमुळे, पण कुठे ना कुठे आता कंपनीचा Stock Price हा करेक्ट झाला आहे आणि रेग्युलेटरी चॅलेंजेस पण सगळ्याच इंडस्ट्रीमधल्या ब्रोकर्सना लागू होतो, त्यामुळे एकट्या अँजल वनला त्याचा इम्पॅक्ट नाही आहे. रेग्युलेटरी इश्यूजमध्ये सेबीने काही महिन्यांपूर्वी एक असा सर्क्युलर आणला होता की ज्याच्यामध्ये काही लिमिटेशन्स घातले होते की ऑप्शन्समध्ये किती कंपनी ब्रोकिंग कंपनी चार्ज करू शकते आणि त्याच्याचमुळे कंपनी Angel One सारख्या कंपनीला थोडंसं लिमिटेशन आलं होतं रेव्हेन्यू ग्रोथ करायला. पण आपण बघू शकतो की कंपनीने बाकी त्यांच्या प्रॉडक्ट्समधून त्याची भरपाई करायचा प्रयत्न केला आहे आणि येत्या काही क्वार्टर्समध्ये आपण एक डिसेंट कंपनीची ग्रोथ झालेली बघू शकतो. कंपनीच्या टेक्निकलचा विचार केला तर कंपनी ला दोन हजारच्या अराउंड एक खूप चांगला सपोर्ट होता. याच दोन हजारवर रेझिस्टन्स घेऊन कंपनीचा स्टॉक हा अराउंड एक हजारवर खाली आलेला होता टुवर्ड्स the starting of दोन हजार चोवीस. नंतर एकदम चौपट होऊन हा Stock Price डाऊन झाला होता अराउंड फिफ्टी पर्सेंटनी आणि पुन्हा अराउंड टू थाउजंडवर यांनी सपोर्ट घेऊन वरती जायचा हा स्टॉक आता प्रयत्न करतो आहे. तर याच्यामध्ये आपण बघू शकतो की एक स्विंग पॅटर्न हा स्टॉक घेण्याचा प्रयत्न करतो आहे. येत्या क्वार्टर्समध्ये कंपनी काय नंबर डिलिव्हर करते ह्याच्याकडे सर्वांचं लक्ष असेल. जर डिसेंट नंबर कंपनीने डिलिव्हर केले तर आपण हा मोमेंटम कंटिन्यू झालेला बघतो बघू शकतो. कंपनीचं करंट मार्केट कॅप अराउंड तीस हजार करोड इतका आहे. त्यामुळे कंपनी खूप मोठी नाही आहे आणि खूप छोटीमध्ये पण आपण याला काउंट करू शकत नाही. कंपनीचं स्ट्रॉंग पॉईंट आहे कंपनीचा पी रेशो. कंपनीचा पी हा around twenty three point five इतकाच आहे. मार्केटमध्ये आनंद राठी वगैरे बाकीचे प्लेयर्स आहे ज्याचा पी खूप हाय आहे, त्याच्या तुलनेने कंपनीचा पी हा कमी आहे, जो की एक कंपनीची पॉझिटिव्ह साईड आहे. प्लस कंपनीचा डिव्हिडंड यील्ड पण डिसेंट आहे. कंपनी अराउंड वन पर्सेंट इतका डिव्हिडंड यील्ड प्रोव्हाइड करते. सो ओव्हरऑल हा स्टॉक आपण डेफिनेटली आपल्या रडारमध्ये ठेवू शकतो. नेक्स्ट स्टॉक आहे ज्यांनी खूप चांगला जंप दाखवला तो आहे Prakash Pipes. आपण बघू शकतो की जवळपास आठ पर्सेंट इतका हा स्टॉक वर होता. कंपनी ही मेने मेनली पी व्ही सी आणि पी व्ही सी पाईप आणि फिटिंग याच्यामध्ये काम करते. भारतासारख्या मोठ्या देशामध्ये आपण बघू शकतो की इन्फ्रास्ट्रक्चर रिलेटेड जे काही स्टॉक आहे त्याला डेफिनेटली येणाऱ्या फ्युचरमध्ये पण डिमांड कंटिन्यू राहील, कारण की इन्फ्रास्ट्रक्चर हे अजूनही वेस्टर्न कंट्रीज इतक्या लेवलपर्यंत पोहोचलं नाही आहे. पाईप्स या सेक्टरचा विचार केला तर ॲस्ट्रलसारख्या काही मोठ्या कंपनीज आहे, पण भारताची साईज लक्षात घेता अराउंड पाच सहा तितक्याच साईजच्या कंपन्या असल्या तरीही काही मोठी गोष्ट नाही. Prakash Pipe या कंपनीबद्दल बोलायचं झालं तर ही एक खूपच छोटी कंपनी आहे. आपण मायक्रो कॅप याला म्हणू शकतो. अराउंड तेरा हजार चाळीस इतका कंपनीचा मार्केट कॅप आहे. तर ॲस्ट्रल जितकी जरी कंपनी झाली तरी अराउंड हंड्रेड पर्सेंटचा हंड्रेड टाइम्स हा स्टॉक वर जाऊ शकतो. आपण असं नाही म्हणू शकत की हे तिथपर्यंत जाईल, पण जस्ट एक पोटेन्शियल याच्यामधून आपल्याला दिसून येतं. कंपनीच्या टेक्निकल्सबद्दल बोलायचं झालं तर याही कंपनीने अराउंड आधीचा जो रेझिस्टन्स होता त्याच्याच अराउंड सपोर्ट घेऊन स्टॉक हा पुन्हा वरती जाताना आपल्याला दिसतो आहे. अराउंड फोर एटी रुपीजची ही लेवल होती आणि त्याच्यावरून कंपनी आता कंपनीचा स्टॉक आता पुन्हा वर जाताना आपल्याला दिसतो आहे. कंपनीचा स्टॉक हा एक पुष्कळ प्रेडिक्टेबल चार्ट फॉलो करतो आहे. दोन हजार चोवीसच्या सुरुवातीला पण कंपनीने अराउंड थ्री फिफ्टीच्या लेवलवर दोन तीनदा सपोर्ट घेऊन जंप दाखवला. सिमिलर आपण पॅटर्न जर फ्युचरमध्ये कन्सिडर केला तर फोर एटी ही एक खूप चांगली बाईंग ऑपॉर्च्युनिटी ठरू शकते. आणि अराउंड सिक्स फिफ्टीपासून ते सिक्स फाईव्ह सिक्स्टीपर्यंत, म्हणजे अजूनही अराउंड ट्वेंटी पर्सेंट कंपनीचा स्टॉक हा खाली आहे त्याच्या ऑल टाईम हायपेक्षा. तर ही पण एक कंपनी आपण आपल्या रडारमध्ये ठेवू शकतो. नेक्स्ट कंपनी आहे ज्याच्यामध्ये खूप चांगला जंप ऑब्झर्व झालेला, ती आहे निओजेन केमिकल. आठ पॉईंट पाच तीन इतक्या टक्क्यांचा गेन आपण या कंपनीमध्ये झालेला बघू शकतो. निओजेन केमिकल ही पण एक स्मॉल कॅप कंपनी आहे. कंपनीचा मार्केट कॅप अराउंड सहा हजार करोड इतका आहे. पण कंपनीचा पी रेशो हा थोडासा हायर साईडला आहे. वन फिफ्टी फाईव्ह इतका कंपनीचा पी आहे. पण हे जास्त असण्याचं कारण असं आहे की रिसेंट क्वार्टर्समध्ये केमिकल कंपनीचे आलेले खराब रिझल्ट आणि त्याच्याचमुळे हा पी आपल्याला वर गेलेला दिसतो. जर फ्युचर क्वार्टर्समध्ये कंपनीचे अर्निंग्स इम्प्रूव्ह झाले तर हा पी खाली याची पण अपेक्षा आहे. कंपनीचा ग्रोथ रेट हा डिसेंट आहे. मागील पाच वर्षात कंपनीचा sales growth twenty four percent आणि प्रॉफिट ग्रोथ अकरा पर्सेंट इतका होता, जो की एक डिसेंट ग्रोथ आहे. फ्युचरमध्ये कंपनीचे मार्जिन एक्सपान्शन झाले तर प्रॉफिटॅबिलिटी इम्प्रूव्ह होताना आपण बघू शकतो. Company mainly bromine and lithium based organic केमिकल्सच्या मॅन्युफॅक्चरिंगमध्ये काम करते. कंपनीचे टेक्निकल्स बघायचे झाले तर कंपनीने एटीन सिक्स्टीच्या अराउंड सपोर्ट घेऊन हा पण स्टॉक आपल्याला टर्न अराउंड झालेला दिसतो. हा आता त्याच्या two thousand three hundred and seventy वनच्या रेझिस्टन्सच्या जवळ ट्रेड करतो आहे. जर इथून ब्रेकआउट झाला तर आपण अजून Stock Price वर गेलेली बघू शकतो, पण ही एक पोटेन्शियल प्रॉफिट बुकिंग लेवल पण ठरू शकते आणि आधीच्या सारखं याच लेवलवरून स्टॉक खाली जाऊन पुन्हा एटीन सिक्स्टीच्या लेवलला टच करू शकतो. तर या काही लेवल्स मित्रांनो आपण ट्रॅक करू शकतो. लक्षात ठेवा, ही कुठली पण बाय किंवा सेल रेकमेंडेशन नाही आहे. तुम्हाला स्वतःचा अनालिसिस करूनच स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट करायचं की नाही हा डिसिजन घ्यायचा आहे. जस्ट एक एज्युकेशनल पर्पज म्हणून आपण हे चार्ट्स स्टडी करतो आहे. नेक्स्ट कंपनी आपण बघूया पी डी एस लिमिटेड. तर या कंपनीचा स्टॉक पण आपण बघू शकतो, हा around eight point four four इतक्या पर्सेंटनी आज जंप झाला आहे त्याच्यामध्ये. कंपनी ही garments, trading of garments, investment, design, development, marketing, sourcing आणि डिस्ट्रीब्युशन रेडीमेड गारमेंट या सेक्टरमध्ये मेनली काम करते.
या ही पण कंपनी एक स्मॉल कॅप कंपनी आहे. अराउंड आठ थाउजंड आठ हजार करोडचा याचा मार्केट कॅप आहे. स्टॉकचा पी अराउंड चौपन्नच्या अराउंड ट्रेड करतो आहे. कंपनीचा पी रेशो हिस्टॉरिकल ॲव्हरेजपेक्षा वरतीच आहे, पण याही सेक्टरमध्ये रिसेंट काही क्वार्टर्समध्ये मार्जिन प्रेशर असल्यामुळे आपण कंपनीचा पी वर गेलेला बघू शकतो. ही या कंपनीचा स्टॉक पण अराउंड सपोर्टच्या जवळ ट्रेड करतो आहे. सहाशे सव्वीसच्या लेवलला टच करून कंपनीचा स्टॉक पास्टमध्ये पण खाली आलेला आपण बघू शकतो. आणि इवन हिस्टॉरिकली पण फोर झिरो एटच्या लेवलवर कंपनीचा स्टॉक दोन तीनदा टच करून खाली आलेला आपण बघू शकतो. त्यावेळी थ्री हंड्रेडची लेवल ही कंपनी स्टॉकची सपोर्ट लेवल ठरली होती. यावेळेस ती अराउंड चारशे आठ और चारशे दहाची लेवल आहे. सपोर्टला जाऊन कंपनीचा स्टॉकमध्ये प्रॉफिट बुकिंगही होऊ शकते किंवा चांगले व्हॉल्यूम असेल तर ब्रेकआउटही होऊ शकतो. तर मित्रांनो, या काही कंपनीचे स्टॉक आपण ऑब्झर्व केले ज्याच्यामध्ये आज बिग प्राइस जंप ऑब्झर्व केला आहे. अशाच स्टॉक मार्केटशी रिलेटेड माहितीसाठी प्लीज आमचं चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.